नमस्कार सर्वांना. तर आज आपण जाणून घेणार आहे राज्यातील प्रत्येक गावामध्ये कृषी सहाय्यकाची नेमणूक करायची आहे. ही नेमणूक कोणाच्या मार्फत होणार आहे, यासाठी काय पात्रता लागेल आणि या कृषी सहाय्यकाला काय मानधन भेटेल आणि याचे काय काम असेल, तर या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी नवीन नवीन जॉबचे माहिती घेऊन येणार आहोत, तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आजचा व्हिडिओ सुरुवात करू मित्रांनो. तर प्रत्येक राज्यातील प्रत्येक गावामध्ये कृषी सहाय्यकाची नेमणूक करायची आहे. या कृषी सहाय्यकाचं काम असेल की गावातील जेवढे पण शेतकरी आहेत त्यांच्याकडून ई पीक पाहणी करून घेणे. गावातील जेवढे शेतकरी असेल त्यांच्याकडून त्यांनी ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. नंतर शेतकऱ्याची ई पीक पाहणी झाल्यानंतर जो काही शासनाने नेमून दिलेला आहे तर त्यांचं काम असेल की काय करायचं आहे, राहिलेल्या शेतकऱ्याची ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. जो कृषी सहाय्यक असेल त्याने हे करून घ्यायचं आहे. तर ही जागा सगळ्या राज्यातील सर्व जिल्ह्यात निघालेली आहे. मी तुम्हाला जी आर दाखवत आहे. तर जी आरमध्ये तुम्ही बघू शकता तहसीलदाराकडूनच हे सर्व आदेश आलेले आहे. तहसीलदारांनी सर्व तलाठी यांना सांगितलेलं आहे की लवकरात लवकर तुम्ही ही जागा भरून घ्यावी प्रत्येक गावातून. तर ह्या जागेसाठी कोण पात्र आहे, तर या जागेसाठी गावातील आशा सेविका, अंगणवाडी सेविका, गावातील जे ग्रामपंचायत ऑपरेटर, ग्रामपंचायत काम करणारे सर्व जेवढे पण शासनातील काम करतात तर तेवढ्या कोणी पण त्याच्यातून अप्लाय करू शकतं. तर ह्या लोकांनी जे शासनाचं काम करतात गावातील, तर ते प्लंबर, फिटर, वायरमन, तर हे सगळे लोक जे शासनाचं काम करतात तर त्यांनी ते अप्लाय करू शकतात. आता त्याच्यासाठी त्यांना काय करायचं आहे, ई पीक पाहणी करायची आहे. आणि ई पीक पाहणी करण्यासाठी तुम्हाला तलाट्यांना लवकर भेटायचं आहे आणि तलाठीकडे तुमचं आधार कार्डची झेरॉक्स, तुमच्या बँक पासबुकची झेरॉक्स आणि तुमची क्वालिफिकेशनची झेरॉक्स जमा करायची आहे. तर जर हे सरकारी यंत्रणा जर काम करत नसेल तर जे बाकीचे लोक आहेत जे बेरोजगार आहेत ते पण याला अप्लाय करू शकतात. जर सरकारी योजना करत नसेल तर करू शकतात. त्यानंतर याचं मानधन काय असेल बघा, शेतकऱ्यांनी जरी ई पीक पाहणी केली तरी तुम्हाला प्रत्येकी पाच रुपयाप्रमाणे तुम्हाला याचं मानधन भेटणार आहे. आणि याचं मानधन तुमच्या डी बी टी अकाउंट जे डी बी टी आहे त्या डी बी टीद्वारे तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तर तुमच्याकडे तुम्ही तलाठी यांना हे डॉक्युमेंट जमा करायचे तुमचे बँक पासबुक, आणि ते तलाठी तहसीलदाराकडे जमा करणार आहे. याची सर्व यंत्रणा सर्व ठरलेलं आहे, सर्व राज्यामध्ये हा प्रोग्राम चालू आहे. तर हा जी आर मी जर तुम्हाला दाखवत आहे तो जी आर प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळा आहे. हा जी आर तुम्हाला तलाठी यांच्याकडे भेटून जाईल. तुम्ही लवकरात लवकर तलाठी यांना भेटा आणि या संधीचा फायदा करून घ्या. जर तुम्हाला ई पीक पाहणी करायामध्ये जर काही अडचण येत असेल, जर तुम्हाला जर ई पीक पाहणी करण्याबाबत किंवा या योजनेची अधिक माहिती घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुमचे जे काही प्रश्न असेल तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा, त्यावर तुम्हाला प्रत्येकाला उत्तर भेटेल. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.